नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा Parbhani News. Parbhani जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मौजे लोहरा ते मंगरूळ सांबा विभाग परभणीच्या या रस्त्याचे काम रखडल्यामुळे शेतकऱ्यांचे आमरण उपोषण. मौजे लोहरा, भोसा, पिंपळा, जंगमवाडी, मांडे, वडगाव येथील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. पौंडूळ येथील शेतकरी हे रस्ता शासनाकडून मंजूर होऊन काम चालू झाले होते, परंतु मंगळूर शिवारातून रस्ता जातो. मंगरूळ शिवारामध्ये त्या रस्त्याचे काम अडवल्यामुळे शेतकऱ्यांना फार मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. जिल्हा मध्यवर्ती बँक शाखा मंगरूळ असल्यामुळे गावाशी दररोज संपर्क करावा लागतो, परंतु रस्त्याचे काम हे मागील सहा महिन्यापासून बंद असल्यामुळे आज रोजीपर्यंत हा रस्ता बंद आहे. रस्ता कुठे आहे हे समजत नाही. पूर्वी हा रस्ता होता, तो रस्ता सदरील शेतकऱ्यांनी अडवून त्यामध्ये जेसीबीने खोदकाम केले आहे. दिनांक आठ सहा दिनांक दहा आठ दोन हजार चौ चोवीस रोजी प्रश्न मार्गी लावावा यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले होते, परंतु तेरा आठ दोन हजार चोवीस रोजी हे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यावेळी तिन्ही गावातील शेतकरी मौजे भोसा, लोहरा, पौंडूळ, तालुका मानवत, जिल्हा परभणी येथील हे शेतकरी आमरण उपोषणाला बसले आहेत. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
वर्ष ते दीड वर्षापासून मंगरूळ येथील एका शेतकऱ्याने मंगरूळ आणि लोहरा हा रस्ता उखडून टाकलेला आहे. त्यांचं असं मत आहे की हा रस्ता माझ्या शेतातून गेलेला आहे. प- ह्या रस्त्याच्या बाबतीत प्रशासनाच्या प्रशासनासाठी प्रशासनाकडे आम्ही जवळपास बऱ्याच दिवसापासून चकरा मारत आहोत, परंतु प्रशासनाचं सुद्धा म्हणजे या रस्त्याकडे आणि आमच्या सर्व ग्रामस्थाकडे दुर्लक्ष होत आहे. म्हणून आम्ही अ, तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन, कलेक्टर साहेबाला निवेदन देऊन हा रा हा रस्ता मोकळा करण्याच्या संदर्भामध्ये आम्ही उपोषणाचा मार्ग अ, अवलंबलेला आहे. प्रशासनास आमची कळकळीची एकच विनंती की आमच्या उपोषणा दर दरम्यान म्हणजे काही अनुचित प्रकार जर घडला तर याला पूर्णतः प्रशासन जबाबदार आहे जबाबदार राहील आणि लवकरात लवकर आमचा रस्ता खुला करून आमच्या सर्व ग्रामस्थांचा मार्ग मोकळा करून द्यावा ही अशी विनंती करण्यात येते.
धन्यवाद.
माझं वय चोपन्न वर्ष आहे. मी लोहऱ्याचा माजी सरपंच आहे आणि तो रस्ता आहे गेल्या मला म्हणजे कळतंय ॲटलिस्ट दहा वर्षापासून माणसाला चांगलं लक्षात असतं. तर गेल्या चोपन्नमधून दहा कमी केलं तर चौवेचाळीस वर्षापासून मी त्या रोडवरून वागतो, त्या जागेवरून, आणि संबंधित इस इस्मानी तो रस्ता बंद केलेला आहे.
इसमचं नाव काय?
अं, त्याचं धोंडीराम ज्ञानोजी मोरे, त्याचं असं म्हणणं आहे की ती शेत जमीन त्याची आहे, त्याच्यावरही अन्याय होऊ नये.
हे धोंडराम ज्ञानोजी मोरे.
पण माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी जो नियम आहेत त्या नियमाप्रमाणे आम्हाला संबंधित सगळ्या शेतकऱ्यांना रस्ता करून द्यावा, एवढीच इच्छा आहे.
धन्यवाद.
लोहरा मंगरूळ रस्ता आहे, त्या रस्त्यावर पहिले परभणी डेपोची बस परभणी मुदगल हीच वाहतूक करत होती. म्हणजे त्या रोडवरून बसेस सुद्धा शासकीय जे आहेत, महामंडळाच्या बसेस तिथून वाहतूक झालेली आहे.
आता आहे का नाही?
आणि आता ती बंद आहे. आता तर ती बस सुविधा बंद आहे, पण ती पूर्वी तिथून सुविधा होती तशी.
धन्यवाद. राईट.
मौजे लोहरा भोसा येथील सर्व ग्रामस्थ.
दीपकरावजी नंदोरे साहेब उपोषणाला बसले.
आमचा लोहरा ते मंगरूळ हा रस्ता तीन किलोमीटर रस्ता आहे.
पाथरीमधून आम्ही तीन गाड्या घेऊन गेलो.
आमच्या गावापासून मंगरूळ हे गाव आम्हाला तीन किलोमीटर आहे.
तीन गाड्या घेऊन त्यांना त्यांनी एकच नाही चार संघटनेच्या वतीनं पाठिंबा दिला.
तर दोन किलोमीटर रस्त्याचं काम झालेलं आहे, एक किलोमीटर रस्त्याचं काम राहिलेलं आहे.
साहेब खरं का खोटं आहे?
पहिलं काम एक पन्नास साठ वर्षापूर्वीचा रस्ता आहे तो, पण मंगरूळ शिवारामध्ये ते रस्ता काही शेतकऱ्यांनी अडवलेला आहे आणि जे पूर्वी काम झालेलं आहे ते सगळं जे सी बीने उकरून काढलेलं आहे.
मी चार संघटनेच्या वतीनं त्यांना पाठिंबा दिला. लगेच वावले शिवाय झाली हे असं ते कसं, अरे कसं रे बाबा, ते पुढे होऊन करायला करू द्या ना. त्या एक तर स्वतः करायचं नाही आणि कोणी करायला त्याचे पाय ओढायचे.
आम्हाला तीन किलोमीटरसाठी तीस किलोमीटर अंतरानं जावं लागते.
असं जर चालत झालं ना, तुम्ही किती आंदोलन करा, काही करा, तुम्हाला भगवान परशुराम विकास महामंडळ कधीही मिळणार नाही.
आम्हाला डी सी सी शाख म बँक आहे मंगरूळ, आरोग्य केंद्र मंगरूळ, आमचं श- शिक्षणाचं केंद्र मंगरूळ, पोस्ट ऑफिस मंगरूळ, त्याच्यानंतर उप
आणि हे जर प्राप्त करून घ्यायचं असेल तर सगळ्यांनी एक येणार, एकजुटीने येणं हे
बाजारपेठ मंगळूर.
बाजारपेठ आणि जवळपास वीस पंचवीस गावाला जोडणारा रस्ता ते ताडबोरगाव, सावरगाव, पाळवदी, पिंपळा, जगमाडी, लोहरा, भो भोसा, मंगरूळ असा तो रस्ता जातो.
महत्वाचं आहे. याच्यानंतर जर परभणीमध्ये जर एखादा असा प्रोग्राम जर ठेवला तर माणूस म्हणून माणूस इथं इतकी गर्दी असायला पाहिजे. महाराज, त्या परभणीमध्ये चाळीस हजार लोक असतात ना ब्राह्मणाचे, चाळीस हजार चाळीस हजारामध्ये दहा हजार आले तरी कुठपर्यंत भरेल हे?
आणि काही शेतकऱ्यांनी अडवलेला आहे. शासन सरकार त्याच्यावर काही म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाला मा आम्ही स- कळवलं तर कलेक्टर साहेबाला सव्वीस तारखेला निवेदन दिलेलं आहे.
कुठपर्यंत भरेल तरी कल्पना करा नुसती.
दहा तारखेपर्यंत त्यांना आम्ही असं निवेदनावर हे केलं होतं की आमचं काम मार्गी लावा, तर दहा तारखेपर्यंत त्यांनी काही काम मार्गी लावलेलं नाही.
मग आता परभणीतून मी आता ऐकलं काहीतरी दोन चार बाया आल्यात, काहीतरी हे झाल्यात बरं का. पण दुसरी गोष्ट महाराज, सगळे जिंतूरचे आहेत,
तेरा तारखेला आम्ही उपोषणाचा इशारा दिलेला आहे. आज आम्ही स दोन्ही गावचे सर्व ग्रामस्थ इथं उपोषणाला स्थळी बसलेलो आहोत.
सगळे जिंतूरचे आहेत. बोलायचं खूपच बोलायचं.
दुसऱ्या.
आता.
लोहरा ते मंगरूळ हा रस्ता माझ्या जन्मापासून, म्हणजे जसं मला कळतंय तसं मी पाहत आलो, आजपर्यंत चालू होता.
हम्म.
परंतु मागच्या वरील सहा महिन्याच्या काळात जाणून बुजून हा आमच्या शेतातून नाही, साईडच्या शेतातून आहे असा एक वाद निर्माण करून त्या वादातून तो रस्ता बंद केला गेलेला आहे. तो रस्ता जवळपास आमच्या पाच गावांना राज्य महामार्गाला जोडतो आणि आज त्यामुळं आम्हाला जवळपास आमच्या शेतातला माल, जो आमचा माल मानवतला जाणार आहे, जो माल आमचा पाथरीला जाणार आहे, ज्या रस्त्यानं आम्हाला मानवत पाथरी जायचं आहे, तो सगळे रस्ते त्या एका रस्त्यामुळं आमचे बंद झाले. आम्हाला परभणी येऊन मानवत जायला लागते. साधारणतः एक चाळीस किलोमीटरचा फेरा पडतो.
आणि म्हणून आमची सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे की तो रस्ता शासनाचा आहे, शासनानं त्यावर आजपर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून तीन वेळा निधी टाकलेला आहे, दोन वेळा निधीतून रस्ता झाला आहे आणि तिसऱ्या वेळेला फक्त पाचशे मीटर राहिलंय, बाकी पूर्ण डांबरीकरण झालेलं आहे. तर जाणून बुजून कुठंतरी हे शेतकऱ्यांना त्रास देण्याचं, आमच्या सगळ्या गावकऱ्यांना त्रास देण्याचं, आमच्या भोवतालच्या सगळ्या परिसरातल्या लोकांना त्रास देण्याचं हे जे आहे, हे वातावरण गढूळ करण्याचा जो प्रकार आहे हा बंद कलेक्टर साहेबांनी यात लक्ष घातलं पाहिजे. तहसीलदार आल्यानंतर तहसीलदार साहेब तालुक्याचे न्यायदंडाधिकारी आहेत आणि कुणीतरी शिवीगाळ करतंय, मग एवढी मुजोरावी कुठून येते? प्रशासनाने याची दखल घेतली पाहिजे की एवढी ताकद कुठून येते की तहसीलदार साहेब आल्यानंतरही तुम्ही शिवीगाळ करता, तालुक्याच्या दा- न्यायदंडाधिकाऱ्यांसमोर तुम्ही शिवीगाळ करता. एवढी जी मुजोरावी आहे, आरेरावी आहे, ही आरेरावी बंद झाली पाहिजे आणि तो रस्ता आम्हाला सरळ सरळ चालू झाला पाहिजे, एवढीच आमची सर्वांची मागणी आहे. आमची भूमिका तीच आहे, शेतकरी कोणी जरी असेल तर आमचाच आहे, आम्ही एक शेतकरी आहोत, तोही आमचा भाऊबंदच आहे. शेतकऱ्यावर अन्याय करा ही आमची भूमिका नाही, परंतु त्यांनी कोर्टात गेले, कोर्टानं जर त्यांना मुआवजा द्या असा जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिला तर त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांशी भांडलं पाहिजे, मुआवजा जिल्हाधिकाऱ्याकडून घेतला पाहिजे शेताचा मुआवजा, किंवा जर त्यांच्या शेतात रस्ता नसेल तर जो श-, पुन्हा आजूबाजूच्या शेतात असेल तर ते त्यांनी जिल्हाधिकाऱ्याला भांडलं पाहिजे, प्रशासनाला भांडलं पाहिजे, शेतकऱ्यांना नाही. काय आणि राहिला विषय तर जिल्हाधिकाऱ्यांनी जो रस्ता काढून दिलाय, आमची अडचण नाही ना, आम्ही त्यावरून वागू, आम्हाला फक्त रस्ता पाहिजे. आम्ही पर्टिक्युलरली कोण्या शेतकऱ्याच्या शेतातून मागत नाहीये, जो आहे ते मागतोय, कायद्यानं तुम्हाला जो देता येतोय तो मागतोय.
बरोबर, धन्यवाद.
दोन्ही गावचे ग्रामस्थ येथे आज रोजी उपोषणाला, आमरण उपोषणाला बसलेले आहोत. मंगरूळ बँक, ज- जिल्हा आरोग्य केंद्र, विधी मार्ग जे कार्यक्रम रामपुरीला येथे होत असून आम्हाला तीन किलोमीटरसाठी तीस किलोमीटर जावे जावं लागते. तेथील मंगरूळ येथील शेतकऱ्याने हा एक किलोमीटर रस्ता जे सी बीद्वारे खोदल्यामुळे ही पाळी आमच्या दोन्ही गावावर आलेली आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.